हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. माझ्याकडे ड्रेसचं किती कलेक्शन आहे आज आपण बघणार आहोत. माझ्याकडे हा रेड कलरचा सुंदर असा ड्रेस आहे. हे बघा, रेड आणि ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर या ड्रेसवर असे छानपैकी हत्ती घोडे आहेत. अशी हत्तीची छान अशी डिझाईन आहे. राजेशाही पद्धतीने यावर अशी प्रिंट केलेली आहे. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. हा ग्रे कलरचा आहे. हा दुसरा ड्रेस आहे. ही ड्रेसची बाही आहे. त्यानंतर ह्या ड्रेसवर गोल्डन अशी प्रिंट आहे. यावर वर्क केलेलं आहे अति सुंदर असं. आरसे लावण्यात आलेले आहे. हे बघा, छानपैकी आरसे आहे, कुंदन वर्क आहे. ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे. सुंदर अशी आहे. ग्रे आणि गोल्डन कलरमध्ये आहे. रेड कलर पण मिक्स आहे यामध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हाईट कलरचा ड्रेस आहे. रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. यावर फ्लावर अशी छान डिझाईन आहे. यावर सुद्धा वर्क केलेला आहे. मिरर लावण्यात आलेले आहे याच्यावर. अतिशय भरगच्च आणि सुंदर असा ड्रेस आहे. व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. अतिशय सुंदर आणि बारीक डिझाईन आहे यावर. तर फ्रेंड, याच्यावर रेड कलरची अशी पॅन्ट आहे. सुंदर अशी यावर ही पॅन्ट आहे. हा क्रीम कलरचा असा सुंदर असा ड्रेस आहे. ड्रेसच्या बाह्या आहे. याला पण अतिशय सुंदर असा वर्क आहे. क्रीम कलरचं कॉम्बिनेशन आणि ब्लॅकमध्ये याला वर्क केलेला आहे. हा सुद्धा कॉफी कलरचा छान असा ड्रेस आहे. या त्याच्या बाह्या आहे सुंदर अशा. मोरपंखी कलरचे फ्लावरची छान अशी डिझाईन आहे. कॉफी कलर आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा ड्रेस घातल्यावर अतिशय सुंदर आणि छान दिसतो.
हा ब्लॅक कलरचा छान असा ड्रेस आहे. या त्याच्या बाह्या आहे. अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आहे. त्यावर गोल्डन कलरचा, गोल्डनमध्ये अतिशय सुंदर वर्क केलेला आहे. अशा प्रकारे सुंदर असा आहे. संक्रांतीच्या दिवशी हा ड्रेस घातला अतिशय सुंदर दिसतो. अशा प्रकारे वर्क केलेला आहे, भरगच्च आहे. तर फ्रेंड्स, हा पण अतिशय सुंदर असा कलर आहे, मोती कलर आहे. हा घातल्यावर अतिशय सुंदर असा दिसतो. याला बारीक अशी प्रिंट केलेली आहे. या ड्रेसच्या बाह्या आहे, अतिशय बारीक सुंदर अशी प्रिंट केलेली आहे यावर. तर फ्रेंड्स, हा सुद्धा ब्लॅक कलरचा सुंदर असा ड्रेस आहे. यावर एम्ब्रॉयडरी केलेली आहे. राणी कलर, पिंक कलरमध्ये सुंदर अशी एम्ब्रॉयडरी करण्यात आली आहे, बारीक अशी. अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे ब्लॅक कलर आणि पिंक कलरमध्ये. हा पण अतिशय सुंदर असा ड्रेस आहे. लाईट येलो कलर आहे. अतिशय सुंदर अशी प्रिंट आहे. त्यावर व्हाईट कलरची प्रिंट तयार करण्यात आलेली आहे. ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये अतिशय सुंदर अशी प्रिंट आहे. एक वेगळाच लुक येतो हा कलर घातल्यानंतर. हा सुद्धा अतिशय सुंदर ड्रेस आहे पिस्ता कलरमध्ये. यावर ब्लॅक कलरची प्रिंट केलेली आहे. अतिशय बारीक असं वर्क केलेलं आहे यावर. सुंदर असा कलर आहे. यावर बटन सुद्धा गोल्डन मध्ये बटन आहे इथे लावलेले. हा सुद्धा अतिशय सुंदर असा कलर आहे, राणी कलर आहे. त्यावर गोल्डन आणि ब्लॅक मध्ये सुंदर अशी प्रिंट तयार करण्यात आली आहे. हे वर्क आहे गोल्डन आणि ब्लॅक मध्ये. अतिशय सुंदर असा दिसतो हा ड्रेस घातल्यानंतर. तर फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा कलर आहे, येलो कलर आहे. यावर व्हाईट कलर मध्ये अतिशय सुंदर बारीक अशी प्रिंट केलेली आहे.
हे रेड कलरचं छान असं कॉम्बिनेशन आहे, सुंदर असा ड्रेस आहे हा. यावर येलो कलरचं प्रिंट केलेले आहे, मिरर वर्क केलेलं आहे इथे. अतिशय सुंदर असा डार्क कलर आहे हा. तर फ्रेंड्स, कसे वाटले तुम्हाला माझे हे ड्रेस? तुम्हाला जर माझे ड्रेस आवडले असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी अजून नवीन ड्रेस घेऊन येत आहे. माझ्याकडे जे वन पीस आहे ते मी तुम्हाला आता नवीन व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर फ्रेंड, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.